ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. उध्र्व प्रवरा निळवंडे प्रकल्पाचे उजव्या कालव्यावरील राहुरी तालुक्यातील चालू आवर्तन बंद झाल्यामुळे राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी संगमनेर जलसंपदा विभाग इथे काही काळ आंदोलन केलं. 3 मे रोजी राहुरी तालुक्यातील निंभेरे, तुळापूर, वडनेरे, कानडगाव, कणगर, तांभेरे, चिंचविहिरे, गणेगाव आणि गुहा या ठिकाणी असलेले अमोल भनगडे, किरणभाऊ कोळसे पाटील, मच्छिंद्र कोळसे, बबनराव कोळसे, सोपानराव गागरे, नानासाहेब गागरे, मधुकर गागरे, सर्जेराव खेमनर, बाबूराव हार्दे, बाबासाहेब गाडे, दिनकर लोंढे, विलास मुसमाडे, डॉक्टर मुसमाडे तसेच विकास कोबरणे, चंद्रकांत पवार, सागर मुसमाडे, शांताराम सिनारे, अशोक गागरे, विष्णू सिनारे, भीमराज हरदे, भागीनाथ बेलकर तसेच रामकृष्ण हरी हरदे, मच्छिंद्र गागरे, सदाशिव घोरपडे, जालिंदर बेलकर आदी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व शेतकरी बांधवांनी संगमनेर जलसंपदा कार्यालय या ठिकाणी 200 ते 300च्या संख्येनं उपस्थित राहून ठिय्या आंदोलन केलं. आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळायला पाहिजे अशी भूमिका सर्व शेतकऱ्यांची होती. यावेळी कार्यकारी अभियंता प्रदीप हापसे यांना निवेदन देण्यात आलं आणि ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी हापसे यांनी राहुरी तालुक्यातील सर्व ग्रामस्थांना लेखी स्वरूपात आश्वासन दिलंय.
की सर्वांचे तळ हे 100% भरेपर्यंत पाणी देऊ. त्यामुळे हे आंदोलन इथे काही तास चाललं आणि मग लेखी स्वरूपाचं आश्वासन घेतल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी अमोल भनगडे यांनी पवित्रा घेतला होता की आम्हा सर्व शेतकऱ्यांचे सर्व तळे भरेपर्यंत हे पाणी सर्व शेतकऱ्यांना द्यावं आणि हे आश्वासन फक्त आश्वासन राहू नये, अंमलात देखील आणून 100% सर्वांना पाणी मिळायला पाहिजे, ही भूमिका अमोल भनगडे यांची होती. आणि पुढे यावेळी बोलताना भनगडे म्हणालेत की आंदोलन इथपर्यंतच राहणार नाही, कधी आम्हाला पाणी दिलं नाही तर पुढे उग्र स्वरूपाचं आंदोलन घेण्यात येईल, याची नोंद प्रशासनानं घ्यावी अशी विनंती त्यांनी यावेळी केली आहे. दरम्यान या प्रसंगी अभियंता प्रदीप हापसे यांनी सी 24 तासशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
ते साहेबांना येऊ द्या.
कार्यकारी अभियंता या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं होतं, नेमकं काय मागण्या होत्या आपल्या?
साहेब, आमच्या राहुरी तालुक्याला 23/4/2025 रोजी आवर्तन त्या ठिकाणी सुरू झालं होतं. पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता यांच्या नियोजनानुसार ते नियोजन टेलपासून त्या ठिकाणी सुरू केलं होतं आणि ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू होतं. आम्ही त्या ठिकाणी डिस्टर्ब राहुरी तालुक्याने केलं नाही, कुठं आम्ही त्याला अडचणी अशा पद्धतीने आम्ही कधी त्यांना त्रास दिला नाही. त्यांच्या नियमात त्या ठिकाणी टेलपासून चालू होतं. परंतु गेल्या 3 दिवसापूर्वी संगमनेर तालुक्यामध्ये या तालुक्यातील सहकारी साखर कारखान्याच्या मार्फत त्या ठिकाणी पाईप दिले गेले आणि ते पाईप त्या ठिकाणी संगमनेरमध्ये टाकले गेले. वास्तविकता शेवटी पाणी सगळ्या शेतकऱ्यांना लागतं. राहुरीमध्ये शेतकरी आहेत, संगमनेरमध्ये शेतकरी आहेत, अकोलेमध्ये शेतकरी आहेत. आमचा शेतकऱ्यांना विरोध नाही, परंतु हे रोटेशन चालू होत असताना, चालू असताना प्रशासनाने ज्या पद्धतीनं नियोजन केलं होतं त्या नियोजनामध्ये रोटेशन होणं अपेक्षित होतं. त्या ठिकाणी मध्येच त्या ठिकाणी त्याला खंड केला गेला आणि तिथं पाईप टाकले गेले. म्हणून पहिल्या प्रथम तर मी या तालुक्यातील माजी लोकप्रतिनिधींचा त्या ठिकाणी निषेध करतो, कारण की शेतकऱ्यांचा विषय आहे. आम्हाला संगमनेरला पाणी देऊ नये, संगमनेरच्या शेतकऱ्याला पाणी देऊ आमची भावना नाही. संगमनेरलाही पाणी द्या, परंतु ज्या पद्धतीने यांनी टेलपासून सुरू केलं होतं त्या आमच्या राहुरी तालुक्याच्या जनतेला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी द्यावं हीच आमची माफक अपेक्षा होती. आणि 2 दिवसात प्रशासनाने त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही 2-3 दिवसात. म्हणजे आमचा अर्थ असा झाला की हे प्रशासन त्या ठिकाणी या माजी लोकप्रतिनिधींच्या त्या ठिकाणी संगमनेर तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहे यांच्या दबावाखाली त्या ठिकाणी ते काम करतात. आमची धारणा झाली आणि म्हणून आमच्या राहुरी तालुक्यातील पूर्ण जे गाव आहेत, निंभेरे, तुळापूर, कानडगाव, तांदुळनेर, तांबेरे, गुहा, वडनेर, गणेगाव, चिंचवेरे, कणगर आदी काही गाव आहेत, ते सर्व गावातून आम्ही लाभधारक शेतकरी या ठिकाणी आम्हाला कळलं की आज पेपर वाचला आम्ही की साहेबांनी त्या ठिकाणी आपच्या साहेबांनी त्यांना लेखी दिलंय आणि तुमचे पाईप आम्ही त्या ठिकाणी काढणार नाही, म्हणून हे सगळे लोक त्या ठिकाणी आज इथं जमा होऊन आलो. आमची मागणी एकच आहे, तुम्ही संगमनेर तालुक्याला त्या ठिकाणी पाणी द्या, अकोलाही तालुक्याला पाणी द्या. हे सर्व शेतकरी मित्र आहेत. शेतकऱ्याला कुठला जात नसतो, धर्म नसतो, कुठला पक्ष नसतो. शेतकरी हा एकच जात, एक धर्म आणि हा पक्ष आहे. फक्त शेतकरी केंद्र बिंदू ठेवून त्या ठिकाणी आम्हाला पाणी त्यांना दिलं पाहिजे. हीच मागणी आमची राहुरी तालुक्याची आहे. आमचं हक्काचं पाणी आम्हाला द्या, तेलपासून तुम्ही रोटेशन करीत द्या आणि मग वरती त्या ठिकाणी संगमनेर तालुक्याला द्या, नंतर अकोले तालुक्याला द्या, अशी पद्धतीने आमची मागणी आहे. आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे, ह्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे. सन्मान्य कार्यकारी अभियंता हापसे साहेब यांना आम्ही आमचं पत्र दिलेलं आहे. आम्ही ठिय्या आंदोलन त्या ठिकाणी त्यांना केलं होतं, त्यांना आम्ही आज या ठिकाणाहून बाहेर जाऊन द्यायला नव्हतो, परंतु साहेबांनी सांगितलं की टेलपासून ज्या पद्धतीने नियोजन झालं आहे ह्या नियोजनाप्रमाणेच आम्ही त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना पाणी देऊ, राहुरीच्याही शेतकऱ्यांना पाणी देऊ, संगमनेरच्याही देऊ आणि अकोल्याच्याही देऊ, अशा पद्धतीने आम्हाला त्यांनी आश्वासित केलं. आणि राहुरीमधील आमचं जे शेवटचं गाव आहे, शेवटचं गाव गोवा, तुळापूर निंबेरेपासून तर गोवापर्यंत मधले सगळे गाव आहेत, सर्व गावांना त्या ठिकाणी त्यांचे बंधारे भरून देऊ आणि गरज पडल्यास त्या ठिकाणी पाणी वाढवू, अशा पद्धतीचा विश्वास शब्द आम्हाला त्या ठिकाणी दिलाय. आणि म्हणून आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या एकमताने आम्ही हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी थांबवत आहोत. परंतु प्रशासनालाही त्या ठिकाणी सांगतो, आम्हाला त्रास द्यायचा नाही, कोणाला वेठी धरायचं नाही, पण प्रशासनाला आम्ही सांगतो, जर तुम्ही आज शब्द फिरवला, जर आज तुम्ही शब्द फिरवला तर येणाऱ्या कालखंडामध्ये तालुक्याचे लोकप्रतिनिधी, आमच्या राहुरी तालुक्याचे लोकप्रतिनिधी सन्मान्य शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मोठं आंदोलन, त्या ठिकाणी उग्र आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येईल आणि याची सर्वची जबाबदारी साहेब आपली असणार आहे. आम्हाला काय आमचं वाद संगमनेर तालुक्याशी नाही, शेतकऱ्यांशी नाही, पण तुमच्या नियोजनाशी आहे. तुम्ही नियोजन चांगलं करा, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि चांगलं नियोजन करताल अशी सर्व शेतकऱ्याच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
त्यांनी आज आंदोलन केलं, मग त्यांच्या काय मागण्या होत्या आणि आपण मग त्यांना काय उत्तर दिले?
शेतकऱ्यांचे जे आंदोलन होतं त्याच्यात प्रामुख्याने मागणी त्यांची आता जे आपण आवर्तन सोडलं आहे, साधारणतः 23 तारखेपासून आपलं आवर्तन चालू आहे राहुरीमध्ये, तर ते मागील 2 दिवसापासून त्याच्यामध्ये जे काही खंड पडला आहे, काही अपेक्षित विसर्ग डिस्चार्ज त्या ठिकाणी भेटत नाही, त्या अनुषंगाने त्यांचं आज आंदोलन होतं की राहुरी तालुक्यात जे काही आपलं क्षेत्र आहे निळवंडेला कमांडमध्ये 7000 हेक्टर, तर ते 7000 हेक्टरसाठी जेवढं काही पाणी आपण गृहीत केलं किंवा नियोजित केलं आहे तर ते पाणी त्यांना मिळावं आणि त्या त्या अनुषंगाने तिथे जे काही बंधारे आहे आपल्या ओढ्यावरचे, ते बंधारे पूर्ण क्षमतेने भरले गेले पाहिजे, यासाठी तिने ते आंदोलन आज पुकारलं होतं. तर त्याच्यात मेन आपलं सगळं आता रोटेशन सुरळीत चालू होतं, पण मागच्या 2 दिवसापासून आपण संगमनेर तालुक्यामध्ये पण जे काही शेतकरी आहेत त्यांना विनंती केली होती की तुम्ही तुमच्या रोटेशननुसार जेव्हा तुमचा कालावधी येईल त्यावेळेस तुम्ही पाईप टाका, पण त्यांनी मध्ये काही पाईप टाकले आहेत, आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करून ते पाईप काढून घेत आहोत आणि त्यानंतर जे काही अपेक्षित डिस्चार्ज किंवा विसर्ग आहे पूर्ण क्षमतेने तो देऊन उर्वरित जे राहुरी तालुक्यातले गाव आहे ते भरून घेतल्यानंतर आपण संगमनेर तालुक्यातले जे नियोजन करून त्या संगमनेर तालुक्यामधलेही गावं भरून गावामधले जे काही बंधारे ते भरून देण्याची जबाबदारी आमचीच राहील, त्याप्रमाणे आम्ही नियोजन केलेलं आहे.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.